आई कसा आहे कलर? त्या आजीनं उठ, झोपू नका, डुकल्या कायच्या नाही अजिबात सांगतोय, अगोदरच सांगून ठेवतोय, झोपायचं नाही. झोपलं तर मी झोपी जाईल. हा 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 इकडे बघा, कोणता जिल्हा आहे तुम्हाला? बोला बोला, इकडे बघा, इकडे बघा. आजी आता चिडू नको तिला, इकडे बघ माझ्याकडे. हा, कोणता जिल्हा आहे? रायगड. इथली माती कशी आहे? लाल. काय लाल माती माहिती का? बोला तुमची बरं का आई, या मातीमध्ये आजपर्यंत थोर वीरांनी शूरवीरांनी आपलं रक्त सांडलंय, म्हणून तुमच्या मातीचा रंग हा लाल आहे. म्हणून रायगड जिल्ह्यातली मातीच पवित्र आहे, बरोबर ना? रायगड जिल्हा म्हणजे सोपा नाही महाराज, सोपा नाही. अजून रायगड जिल्ह्यातला तुमचा तालुका हा मुरुड ना, मुरुड ना, मुरुड सुद्धा तितकाच गोड आहे का माहिती का? मुरुड म्हटलं का छत्रपती शिवरायांचं मला वाटतं आवडतीच ठिकाण बरं का. मुरुड आणि जंजिरा पाण्यामधून खरं तर विरोधकांशी कसं लढावं, जगातली एकमेव आश्चर्याची गोष्ट ज्या तालुक्यात उभारली गेली त्या तालुक्याचं नाव बोला ना, बोला ना, तुम्ही बोलले तर फार बरं होईल. कोणता तालुका? मुरुड. सगळ्यात जास्त पंढरपूरची आळंदीची वारी करणारा रायगड मधला एक नंबरचा तालुका मुरुड. सगळ्यात जास्त कीर्तनाची आवड असणारा तालुका, सगळ्यात जास्त मच्छीमारीचा व्यवसाय करणारा मुरुड, सगळ्यात जास्त भाविक मंडळी सुद्धा, सगळ्यात जास्त भात पिकवणारा तालुका मुरुड, सगळ्यात जास्त शेतातले बांध कमी कोरणारा तालुका, कमी म्हटलं आडवतन कीर्तन संपल्यावर. आणि सगळ्यात जास्त ऐका ऐका पुढे ऐका, सगळ्यात जास्त कोरोनाच्या काळात डॉक्टर म्हणले का बाबा तुमचं कॅल्शियम कमी झालंय का माळा घालून माळा काढणारा सुद्धा तालुका तुमचा नाही, पलीकडचा आहे. हा, असं मला सांगायचं होतं. तुम्ही लय म्हणू नका घेत जाऊ ना ना. हा, म्हणून महाराज म्हणले पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते.